नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आईच्या हाताचा चविष्ट जेवण या सिरीजमध्ये. तर चला बघूया आई आज काय करते. आई, काय करते?
बोल बाळा, मी आज बनवते अंड्याचं भरीत. ते तुझ्या पप्पांना खूप आवडतं. ते बघूया कसं बनवते. हे बघू शकता, मी अंडे उकडून घेतलेत. त्याला असे मी टोचे मारून घेते जरा, असे टोचे मारून घ्यायचे. आणि मग फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, हे वाटण आहे, म्हणजे कांदा, खोबरा, आलं, लसूण आणि हे वरतून घालण्यासाठी कोथिंबीर. आणि हे माझे मी मसाले घालते. हे घरी बनवलेले मसाले आहेत, म्हणजे धनाजिरा पावडर, हळद, हे घरी माझे मसाले. मग आता मी ते थोडे अंडे असे तळून घेते. असे तळून घेतले ना तर जरा वेगळी चव लागते आणि जरा भाजी टेस्टी होते. हे जरा 5 मिनटं परतून घ्यायचे. बघू शकता, थोडे असे फ्राय करून घ्यायचे 5-10 मिनटं, की जरा छान होतात आणि चव पण छान लागते. तर आता मी फोडणी त्याची तयार करून घेते. 2 मिनटं दाखवते. फोडणीसाठी कांदा जरा 5 मिनटं परतून घ्यायचा की मग घ्यायचा टोमॅटो. टोमॅटोही 4-5 मिनटं जरा छान परतून घ्यायचा. मग ते परतून झालं की हा आपला घरी मी वाटण तयार करते तो वाटण. ते झालं की आपले मसाले, म्हणजे ज्याला जसं तिखट लागेल तसं, हळद, धनाजिरा पावडर. माझा नवरा पण जरा छान तिखट तिखट खातो मस्त, म्हणून मी जरा झणझणीत बनवते आणि जरा झणझणीत छान लागतं. मी घालते आता मीठ. हे 2 मिनटं परतून घ्यायचं जरा फास्ट गॅसवर. चवीला खूप छान होतं, करून बघा. आणि मग हे अंडे आणि हे घातले की 5 मिनटं स्लो गॅसवर होऊन द्यायचं आणि मग माझी रेसिपी रेडी. मग तुम्ही बघू शकता, करून बघा, खाऊन बघा, खूप छान होते, खूप मस्त लागते. नक्की करून बघा, खाऊन बघा आणि लाईक फॉलो करा.